नमस्कार, मी प्रवीण. लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकतीस बारा दोन हजार पंचवीसपासून नोव्हेंबर महिन्याचा हप्ता पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात झाली होती, परंतु अद्यापही अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे आलेले नाहीत. लाडकी बहीण योजना तसेच अशा वेगवेगळ्या योजनांचे पैसे हे डीबीटी मार्फत लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातात. त्यामुळे आधार कार्डला बँक सीडिंग असणं म्हणजेच dbt link असणं गरजेचं आहे. तसेच bank D B T status enable for D B T असणं गरजेचं आहे, तरच आपल्या खात्यामध्ये ते पैसे जमा होऊ शकतात. तर आपण हे स्टेटस कसं चेक करू शकतो याचसाठी आपण हा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. D B T status check करण्यासाठी आपल्याला N P C I dot O R G dot in या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. येथे आल्यानंतर आपल्याला कस्टमर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यामध्ये आपल्याला भारत आधार सीडिंग अनेबलर बेस या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यावर आपल्यासमोर नवीन पेज ओपन होईल. येथे डाव्या बाजूला आपल्याला अनेक ऑप्शन पाहायला मिळतील. त्यामधील चार नंबरचा जो ऑप्शन आहे आधार मॅप स्टेटस या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला आधार नंबर येथे एंटर करायचा आहे. आधार नंबर आपल्याला अचूक एंटर करायचा आहे. आधार नंबर एंटर केल्यानंतर आपल्याला खाली कॅप्चा एंटर करायचा आहे. तर आपण आपला कॅप्चा एंटर करूयात. कॅप्चा एंटर करून झाल्यावर आपल्याला चेक स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. चेक स्टेटस या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्या आधार कार्डला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी पाठवला जाईल. आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. तो ओ टी पी आपल्याला येथे एंटर करायचा आहे व कन्फर्म या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. कन्फर्म या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आधार मॅप स्टेटस पाहायला मिळेल. येथे आपल्याला सर्व डिटेल्स पाहायला मिळतील, ज्यामध्ये आपल्याला आधार number, mapping status, mapping स्टेटसमध्ये enable for D B T असणं गरजेचं आहे. म्हणजेच आपलं dbt स्टेटस हे एनेबल फॉर dbt आहे. आपली बँक dbt link आहे. आपली कोणती बँक dbt link आहे हे सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळेल. माझ्या केसमध्ये बँक ऑफ बडोदा आहे, तुमच्या केसमध्ये वेगळी असू शकते. तर अशा पद्धतीने आपण dbt status check करू शकतो. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना नक्की शेअर करा. धन्यवाद.